भिलेवाडा ते करडी तिरोडा रोड तात्काळ दुरुस्त करा अशा मागणीचे निवेदन स्थानिकांच्या वतीने जिल्हाधिकारी भंडारा यांना सादर करण्यात आले. भंडारा तालुक्यातील मौजा भिलेवाडा ते करडी तिरोडा रोडवर खड्डे पडले असल्याने रोड पूर्णतः खराब झालेला आहे. त्यामुळे सदर रोडवर वाहतुकीकरिता प्रवाशांना मोठ्या अडचणींचा सामना करावा लागतो. सदर रोडवरून जड वाहने आणि शाळकरी विद्यार्थी तसेच ग्रामस्थांना प्रवास करताना मोठी कसरत करावी लागते. तसेच सदर रोडवर मोठ्या प्रमाणात खड्डे पडले असल्यामुळे जीवितहानी होण्याची शक्यता नाकारता येत नाही. सदर रोडवरून मागील 3 वर्षांमध्ये अनेक लोकांचे अपघाती मृत्यू झालेले असून सदर रस्ता तात्काळ दुरुस्त करण्यात यावे, अन्यथा दिनांक 13 जुलै रोजी सकाळी 10 वाजता दरम्यान रास्ता रोको आंदोलन करण्यात येईल. जोपर्यंत कारवाई होत नाही तोपर्यंत रास्ता रोको आंदोलन सुरूच राहील, असा इशारा स्थानिक नागरिकांनी दिनांक 4 जुलै रोजी दुपारी 4:30 वाजता दरम्यान दिला आहे. सदर मागणीचे निवेदन सार्वजनिक बांधकाम विभाग भंडारा, जिल्हाधिकारी भंडारा आणि मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद भंडारा यांना सादर करण्यात आले आहे. निवेदन देतेवेळी जिल्हा परिषद सदस्य रजनीश बनसोड, सामाजिक कार्यकर्ते अतुल राघोर्ते, रणजित कोटांगले, जितेंद्र मोडघरे, महेश हजारे, लक्ष्मण जमजारे, पंकज राघोर्ते आणि सर्व गावकरी, करचखेडा, बेरोडी, नेरोडी, सुरेवाडा, माटोरा, खमारी, बेलगाव, मांडवी आणि अनेक गावातील नागरिक उपस्थित होते.